भाजपाकडून विधान परिषदेसाठी अमित गोरखे यांची उमेदवारी जाहीर. राज्यात विधान परिषदेसाठी भाजपनं आपल्या 5 उमेदवारांची यादी जाहीर केली. यात पिंपरी चिंचवडमधून अमित गोरखे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. भाजपचे राष्ट्रीय महासचिव अरुण सिंह यांनी या संदर्भात उमेदवारी जाहीर केली आहे. अमित गोरखे यांच्यासह माजी मंत्री पंकजा मुंडे, परिणय फुके, योगेश टिळेकर, सदाभाऊ खोत यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. जुलै महिन्यात विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक पार पडणार आहे. 2 जुलै उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. त्या पार्श्वभूमीवर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधान परिषदेसाठी काही नावांचा प्रस्ताव केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाकडे पाठवलाय. त्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाचे माजी अध्यक्ष आणि भाजपचे पिंपरी विधानसभा निवडणूक प्रमुख अमित गोरखे यांचा समावेश होता. केंद्रीय नेतृत्वाकडून गोरखे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. अमित गोरखे यांना संधी मिळाल्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद वाढणार असून विधानसभेचे 2 आणि विधान परिषदेचे 2 असे भाजपचे 4 आमदार गोरखे यांच्या रूपानं होणार आहेत.
पिंपरी विधानसभा जाहीर झालेली आहे नुकतीच, त्या अनुषंगाने एक आई म्हणून काय भावना असतील, काय सांगाल?
ह्या आजच्या भावना मी विचार करून म्हणजे सांगू शकत नाही की आज संपूर्ण महाराष्ट्रात गोरखे कुटुंबाचं नाव गेलंय आणि तेही एका साध्या घरातल्या कुटुंबाने. आम्हाला कसलाही राजकीय म्हणजे आम्हाला कसलाही पाठिंबा नाही, म्हणजे काही माहितीच नाही त्यातलं, परंतु सरांच्या या कष्टाचं फळ झालं आणि आज 3च्या बातम्यामध्ये पाहिलं आणि अगदी ऊर मला 2 वाजल्यापासून खूप रडूशी वाटते, पण अगदी इतका आनंद झाला की मी बोलूच शकत नाही. आज आमच्या गोरखे कुटुंबाचं एवढं मोठं नाव अमित करेल, अगदी सगळ्यांचं स्वप्न साकार केलं. गावाकडून सारखे सतत फोन येतात, ते मित्रांचे सगळ्या लोकांचे फोन आहेत, अमितवर सगळ्यांचे प्रेम करणाऱ्या लोकांचे एवढे फोन येतात आणि अगदी 3 दिवस जसं त्याचं नाव डिक्लेअर झालं तसं सगळ्यांचे पॉझिटिव्ह उत्तर येत होते आणि सगळ्यांचे आशीर्वाद की अमित हा नक्की येणार, नक्की येणार, 100% येणार, काळजी करू नका. आणि याचं सगळं श्रेय मी भारतीय जनता पार्टीला आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र साहेब फडणवीस यांना देते आणि खूप खूप धन्यवाद.
आज पिंपरी विधानसभेत भाजप पक्षाने पहिल्यांदाच उमेदवारी जाहीर केली आहे, याचा प्री प्लॅन कसा असेल आणि काय अपेक्षित असेल लोकांकडून? अमित सरांना.
आज अमित सरांनी तळागाळातल्या लोकांना केलं आणि आमच्या समाजामध्ये इतकं बरंच काम राहिलेलं आहे. आतापर्यंत हा न्याय मिळाला नव्हता, परंतु या भारतीय जनता पार्टीने मातंग समाजाला न्याय दिला आणि आज मातंग समाजाचा एक मोठा माणूस आमदार झाला. याबद्दल सर्व समाजातर्फे मी खूप खूप सगळ्यांचे आभार मानते.
भारतीय जनता पार्टीकडून पहिल्यांदाच पिंपरी विधानसभेवर परिषद निवड झालेली आहे, काय सांगाल?
निश्चितच मी भारतीय जनता पार्टी प्रदेशाचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो एक पिंपरी चिंचवडकर म्हणून, कारण भारतीय जनता पार्टीने आत्तापर्यंत जर आपण पिंपरी चिंचवडचा इतिहास पाहिला आणि बाकी इतर पक्षांचा इतिहास पाहिला तर कुठल्याही पक्षाने आत्तापर्यंत जेवढे आमदार हे पिंपरी चिंचवडकरांना दिले नाही तेवढे भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये सामान्य कार्यकर्ता असेल, आमच्या उमाताईसारख्या सामान्य कार्यकर्त्या होत्या, त्या महिला अध्यक्ष होत्या. आज अमित गोरखेंसारखा एक सामान्य कार्यकर्ता यालाही पक्षाने न्याय दिला. त्याचप्रमाणे चिंचवड विधानसभा असेल किंवा भोसरी विधानसभा असेल, अशा ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. तर आत्तापर्यंतचं जर पिंपरी चिंचवड शहराचा इतिहास पाहिला तर इतिहासात नक्कीच आज हा सोनेरी दिवस आहे. आणि आज भारतीय जनता पार्टीने एक नव्हे दोन नव्हे तर चार चार आमदार हे पिंपरी चिंचवडला दिले, त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन एक पिंपरी चिंचवडकर म्हणून आणि एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सर्वजण करत आहोत.
नक्कीच, पण या सर्व कार्याचं आपण श्रेय जास्तीत जास्त कोणाला?
नाही, या सगळ्या गोष्टीचं श्रेय हे पार्टीचं आहे. हे श्रेय कुणाचं एकाचं नाही आहे. निश्चितच पार्टी आहे, पार्टी केडर बेस आहे आणि पार्टी हा सामान्य कार्यकर्ता जो काम करतो आणि जो एकनिष्ठ आहे, प्रामाणिक आहे, अशा कार्यकर्त्याच्या मागे पार्टी उभी असते, हे भारतीय जनता पार्टीने आज दाखवून दिलेलं आहे.
पिंपरी विधानसभेत प्रत्येक नागरिकांना, मतदारांना एक शहराध्यक्ष म्हणून काय आभार व्यक्त करा?
शहर अध्यक्ष म्हणून आज जे काही महायुतीचे लोकसभेच्या इलेक्शन झाल्या त्याच्यामध्ये महायुतीचे जे उमेदवार होते ते उमेदवार पिंपरी चिंचवडमध्ये आज जर प्रतिकूल परिस्थिती पाहताना महायुतीची ज्या पद्धतीने पिंपरी चिंचवडकरांनी आम्हाला पाठिंबा दिला, सपोर्ट दिला आणि आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलेले ते येणाऱ्या विधानसभेमध्ये पण असेच राहणार आहेत. कारण आज महाराष्ट्रभरात जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीला प्रतिकूल परिस्थिती असताना काही सीट्स आमच्या कमी झाल्या, अशा परिस्थितीमध्ये भोसरीमध्ये आम्ही लीड घेतलेला आहे, पिंपरीमध्ये लीड घेतलेलं आहे, चिंचवडमध्ये लीड घेतलेलं आहे. म्हणजे पिंपरी चिंचवडकर हे महायुतीच्या पाठीमागे आहेत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.